रस्त्याच्या कडेला पडलेल्या 3 दिवसांच्या मुलीला घरी आणलं, तिला आईची माया दिली, नवीन आयुष्य दिलं, पण त्याच मुलीने आईला संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. आता तिने असं का केलेलं आहे ते पुढे पहा. याला सर्वस्व जबाबदार अनेक कारणं आहेत, जसं की मोबाईल, इंस्टाग्राम आणि लहान मुलांवरचे संस्कार. या सर्व गोष्टी मिळूनच अशा घटना घडत असतात. तर या महिलेचं नाव राजलक्ष्मी असं आहे. विशेष म्हणजे आरोपी मुलगी अल्पवयीन असून इयत्ता 8वीत शिकत आहे. 2 मित्रांच्या मदतीने तिने आईच्या हत्येचा कट रचला. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलीसह तिच्या दोन्ही मित्रांना अटक केलेली आहे. ओडिशामध्ये एका महिलेने 13 वर्षापूर्वी एका नवजात मुलीला दत्तक घेतले होते. ती मुलगी तिला रस्त्याच्या कडेला रडताना सापडली होती. तेव्हा ती मुलगी अवघ्या 3 दिवसांची होती. महिलेने त्या मुलीला केवळ दत्तकच घेतले नाही, तर तिचे आयुष्य घडवण्यासाठी ती रात्रंदिवस मेहनत करत होती. तिला मोठ्या लाडाने वाढवत होती. पण तीच मुलगी आपल्या मृत्यूचे कारण बनेल याचा त्या महिलेने कधीही विचार केला नसेल. जेव्हा ती मुलगी 13 वर्षाची झाली तेव्हा तिने आपल्या 2 पुरुष मित्रांसह मिळून आईचा खून केला. समोर आलेली माहिती अशी की 13 वर्षापूर्वी राजलक्ष्मी आणि त्यांचे पती घरी जात असताना रस्त्याच्या कडेला त्यांना एक नवजात मुलगी रडताना सापडली. तिचे रडणे पाहून त्या दाम्पत्यांचे मन हेलावले आणि त्यांनी तिला दत्तक घेतले. ती मुलगी कोणाची आहे याचा काहीच पत्ता लागला नाही, म्हणून दाम्पत्याने तिचे संगोपन सुरू केले. पण जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिने 2 पुरुषांच्या मदतीने आपली दत्तक आई राजलक्ष्मीची क्रूरपणे हत्या केली. आता असं का केलं? 8वीत शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीने आपल्या 2 पुरुष मित्रांसह मिळून 29 एप्रिल रोजी गजपती जिल्ह्यातील परलाखेमुंडी शहरात भाड्याच्या घरात आपली 54 वर्षीय आई राजलक्ष्मी चा हत्येचा कट रचला. राजलक्ष्मी आपल्या मुलीच्या 2 तरुणांशी असलेले संबंधांना ती विरोध करत होती. त्यामुळे संतापलेल्या मुलीने आईचा खून केला. आरोपी मुलीने आधी रात्री फसवून राजलक्ष्मी यांना झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्या. मग बेशुद्ध अवस्थेत त्यांचा उशीने गळा दाबला. त्यानंतर ती आपल्या आईला रुग्णालयात घेऊन गेली, जिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी भुवनेश्वरमध्ये त्यांच्या नातेवाईकांच्या उपस्थितीत त्यांच्यावर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना सांगण्यात आले की त्यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला. कोणालाही काहीच कळाले नाही. आता हे सर्व काही सुरळीत चाललं होतं, परंतु 2 आठवड्यानंतर राजलक्ष्मी यांचे भाऊ सिबा प्रसाद मिश्रा यांना त्या मुलीचा मोबाईल फोन भुवनेश्वरमध्ये सापडला, जो तिथे राहत होता.
जेव्हा त्याची तपासणी केली गेली तेव्हा इंस्टाग्रामवरील त्या मुलीच्या तरुणांशी झालेले संभाषण हत्येचा खुलासा झाला आणि संपूर्ण खुनाचा कट समोर आला. इंस्टाग्रामच्या चॅटमध्ये त्या मुलीने तरुणांशी राजलक्ष्मी यांच्या हत्येची आणि त्यांच्या सोन्याचे दागिने व रोख रक्कम हडपण्याची चर्चा सुरू केली होती. हे कळताच मिश्रा यांनी 14 मे रोजी परलाखेमुंडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर हत्येत सहभागी असलेल्या तिघा आरोपींना किशोरी मुलीला मंदिराचे पुजारी यांना अटक केलेली आहे. गणेश रथ आणि त्याचा मित्र दिनेश साहू यांना अटक करण्यात आलेली आहे. हे दोघेही त्या शहरातील रहिवासी आहेत. तर अशी ही घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.